जय शिवराय, जय भीम, अस्सलाम वालेकुम. मी राहुल कांबळे, शिरोळ विधानसभा अपक्ष उमेदवार. आज आपल्यासमोर येण्याचं एकमेव कारण असं, आज आम्ही प्रचारार्थी सर्व पूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये फिरत असताना आज काँग्रेसवाले आणि हे बीजेपीवाले एक वेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करायला लागले. काँग्रेसवाल्यांचं असं मत आहे, म्हणजे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत गणपतराव पाटील, गणपतराव पाटीलांनी म्हटले फक्त आम्ही शेतीच्या माध्यमातून भरपूर विकास केलाय. गणपतराव पाटलांना फक्त एवढं सांगायचं आहे, आज जर समजा एक 60% लोकांच्या घरात शेती असेल, ते शेतीचा विकास करणं म्हणजे तालुक्यातल्या लोकांचा विकास करणे असा प्रश्न होत नाही. आज 40% लोक जे शेतीवर अवलंबून नसून ते व्यापारावरती आहे, जे नोकरीवरती आहे, जे रोजगारावरती आहे, त्यांच्याबद्दलचं तुम्ही विकास कामं काय केला, त्यांच्याबद्दलचं जर विकास करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केला, ह्या विषयावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. आज जर तालुक्यात तुम्ही नेतृत्व करायला लागलाय, आज जर समजा उद्या तुम्ही भविष्यात आमदार झाला तर फक्त शेतीचाच विकास करणार का? आज ज्या तुम्ही समाजाला आपले सेक्युलर म्हणून, आपला वोट बँक म्हणून तुम्ही बघताय मुस्लिम समाजासाठी किंवा दलित समाजासाठी, आज तुम्ही त्यांच्यासाठी काय प्रयत्न केलाय? आज जर समजा मुस्लिम समाजावर 6-7 महिन्यापासून जे कोल्हापूर जिल्ह्यात वातावरण निर्माण केलं गेलं, जे लोकांनी मुस्लिम समाजाची जे धार्मिक स्थळ आहेत त्यांची उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, जे स्थान आहेत, जे मोहम्मद पैगंबर आहेत त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणारा रामगिरी महाराज, त्यांच्याबद्दल तुम्ही भ्र शब्द काढला नाही आणि आज तुम्ही मुस्लिम समाजाचं संरक्षण कुठल्या पद्धतीचं करणार आहे? जर समजा मुस्लिम समाजाचा एखादा तुमचा निष्ठावंत कार्यकर्ता त्याचं हॉटेल वाचवू शकला नाही तुम्ही, तर तुम्ही मुस्लिम समाजाचं संरक्षण करणार आहे? आणि राहिला दलित समाजाचा विषय, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो तुम्ही हा मोटो घेऊन चाललाय, बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आम्ही 1251 मध्ये या 2-3 महिन्यात बसवू. जी गोष्ट कायदेशीररित्या अशक्य आहे ती तुम्ही 2 महिन्यात कशा पद्धतीने बसवणार आहे? जे एखादा महसूल खातं काय सांगतंय, एखादा महसूल जर शासकीय जमीन असेल तर ती आपल्या नगरपालिकेला वर्ग करून तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी तुम्ही मागू शकताय. पण ती सध्या जागा जर जिल्हा सत्र न्यायालयाच्या ताब्यात असेल तर जिल्हा सत्र न्यायालयाच्याकडून ताब्यातनं जागा घ्यायचा अधिकार हे महाराष्ट्र शासनाला नसून तो ह्यो हायकोर्टाला आहे, हे उच्च न्यायालयाला आहे. मग ह्या सर्व गोष्टी ह्या उच्च न्यायालयाच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. हे तुम्ही अधांतरी उगाच बोगस काहीतरी लोकांना मूर्खात काढण्याचं काम तुम्ही करू नका. राहिला उल्हास पाटील आणि हे यड्रावकरांचा विषय. हे यड्रावकर आणि मुस्लिम समाज, दलित समाजांचा जे आम्ही एकत्रित करून ज्या लोक अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांच्याबद्दलचं वक्तव्य करणं, ही लोक तर वड्रावकरांना मतदान करणारच नाही, त्याबद्दल मी त्यांच्याशी अजून काय बोलणं हे मला तर काही योग्य वाटत नाही.
राहिला विषय उल्हास पाटलांनी. आज उल्हास पाटलांनी मुस्लिम समाज जो उबाठा उद्धव ठाकरे गटांच्या बरोबर त्यांनी एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी जपलेला आहे आणि मुस्लिम समाजाला त्यांनी एकत्र घेऊन, मराठा समाजाला एकत्र घेऊन, याच्या अगोदर सुद्धा त्यांनी एक माध्यम तयार केलं होतं, आपला एक वोट बँक तयार केला होता. आणि तो वोट बँक आज तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, आज महाविकास आघाडीची काहीतरी धोरणं असतील, महाविकास आघाडीमध्ये एकत्र राहिल्यानंतरनं आपण जी एखाद्याला उमेदवारी दिली तर आपण त्याच्याशी पाठीशी राहायला पाहिजे होता. तुम्ही ह्या महाविकास आघाडीचा विश्वासघात केला, एकंदरीत तुम्ही तुमच्या पक्षाचा विश्वासघात केलाय. मग तुम्ही भविष्यात लोकांचा विश्वासघात करणार नाही कशावरनं? ज्या वडर समाजाच्या खनीवरती कंपाऊंड आखण्यासाठी तुम्ही जे फंड आणलेला, 2 कोटी रुपयाच्या आसपास काहीतरी निधी होता, तो 2 कोटी रुपये निधी तुम्ही सगळा एखादा कंपाऊंडची एक वीट सुद्धा बसली नाही, ती अखंड कंपाऊंड तुम्ही गिळून खाल्लाय. मग तुम्ही हा विकास आहे का तुमचा? मग लोकांनी तुमच्यावरती विश्वास ठेवण्याजागी कोणतं तरी वक्तव्य करावं आणि लोकांनी विश्वास ठेवण्याजागी तुम्ही त्यांचं मतं मागण्यासाठी तुम्हाला एक नरेटिव्ह तुम्ही सेट करायला पाहिजे होता, तो करत नाही आहे. तुम्ही लोकांना केवळ ह्या शिरोळ तालुक्यातल्या मतदारांना, ज्या बहुजन वर्गातल्या, ज्या दलित समाजातल्या, मुस्लिम समाजातल्या लोकांना तुम्ही मूर्खात काढण्याचं काम करताय, हे मला माझ्या मतदारांना सांगायचं आहे. आणि ह्या इलेक्शनला, ह्या विधानसभेच्या इलेक्शनला, निवडणुकीला माझ्या सर्व शिरोळ तालुक्यातल्या मतदारांनी विचारपूर्वक मतदान करावं. जो आपल्यासाठी आहे त्यांच्यासाठी आपण राहावं. जो खरोखर विकास करणार आहे, जो खरोखर तळागाळातला असेल त्याच्यासाठी तुम्ही बघून तुम्ही मतदान करावं, हीच माझी आपल्याकडं विनंती आहे. आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.